तर एखाद्याला भजे तळण्यासाठी तुम्ही जर भांडी द्यायला गेला, ती भा- हजार लोकांना सुद्धा भांडी पुरणार नाही, अशी आजची परिस्थिती एकशे साठ कोटी त्यात होत नसतं. त्याला किती धोरण लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं लागतं. आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणाला होता की आम्ही कर्जमाफी करू, बोलला होता का नव्हता? गेल्या दहा वर्षामध्ये अ, महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे ती खुंटली आहे. पण म्हणजे गरिबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केला. मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन म्हणजे सरकारचा पैसा वापरला, म्हणजे जसं लाडकी बहीण योजना, राज्य सरकारचा पैसा वापरून मोठे कार्यक्रम घेतले. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर अजून काही शेती विषयाचे सुद्धा त्यांनी विविध कार्यक्रम घेतले. म्हणजे सरकारचा पैसा आणि तिथं तुम्ही वापरून मग तिथं विविध सरकारच्या योजना देणार, त्यातून तुम्ही घोषणा दिला होता की आम्ही हे करू ते करू. म्हणजे सरकारचा पैसा वापरून तुम्ही तसं बघितलं तर अ, राजकारण केलं नाही तर तुम्ही इलेक्शनला सामोरे गेलात, शब्द दिले, हवेत बोलत होता. आता तुम्हाला ठीक आहे, सरकार तुमचं आलं, आता ते ईव्हीएममुळे आलं, कशामुळे आलं, पण आलं. आता त्याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या घोषणांचा फायदा हा सत्तेत जाणाऱ्या या सरकारला झाला असावा. आता तुम्ही सत्तेत आला आणि तुम्ही काय म्हणाला होता की जसं आम्ही सत्तेत येऊ तसं तसं आम्ही ह्या गोष्टी करू. आता हे बघा, हे संकल्प म्हणजे त्यांचा जे काही आहे, आता ह्याच्यामध्ये बघा भाजपचं मोठं आणि नंतर शिवसेना आणि नंतर घड्याळ, म्हणजे अशी आपली राज्याची मर- परिस्थिती आहे. पूर्वी दोन हजार चौदाच्या आधी मोठं महाराष्ट्राचं वजन होतं या राज्या देशामध्ये, ते कमी कमी होत चाललेले का? हे चुकीच्या धोरणांमुळे. आता ह्याच्यामध्ये शब्द दिले होते त्यांनी, शेतकऱ्याला दिले, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, युवा, पण त्याच्याबद्दल काहीही होताना या सरकारमध्ये दिसत नाही. आणि बजेटमध्ये अक्षरशः शब्दाचा खेळ, आकड्याचा खेळ. आणि मी कुठल्याही लोकांना जर विचारलं की काय वाटतं या अ, बजेटकडे तुम्हाला बघून, ते काय म्हणतात, क्या हुआ तेरा वादा, इलेक्शन के वक्त हमारा लिए मत का फायदा, और अभी आपने क्या किया तो आपने भावनाओं को किया यहाँ पे सौदा. अशी आजची परिस्थिती आहे. म्हणजे सगळे लक्ष देत होते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणाला होता की आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे आणि एकवीसशे देऊ. इलेक्शन झाल्या झाल्या पहिल्या अधिवेशनामध्ये, तर पहिलं अधिवेशन बजेटचं अधिवेशन आहे, ठीक आहे, आधी तुम्ही नाही केलं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द तरी काढला का? अजिबात नाही. अलोकेशन झालं ते सुद्धा तुम्ही महिला बा- बालकल्याणला कमी केल्यासारखं आम्हाला वाटतंय. आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणाला होता की आम्ही कर्जमाफी करू, बोलला होता का नव्हता? ह्याच्यामध्ये पण लिहिले तिथं सुद्धा त्या ठिकाणी. आता ह्याच्या शेतकऱ्याला मिळाला कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधी वाढ, हे सगळे विषय लिहिले त्यांनी. नाही नाही, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीत बारा हजारवरनं पंधरा हजाराची वाढ, एमएसपी मध्ये सुद्धा आम्ही करणार, असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही कर्जमाफी देणार होता, आता तुम्ही देणार नाही. त्याच्याच बरोबर तुम्ही भाषणामध्ये म्हणजे जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या भाषणं तिथं बघितली होती तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं तर आम्ही एक भावांतर म्हणजे इथं पक्षांतर बघितलं पण भावांतर योजना आम्ही आणू, चांगली गोष्ट आहे. म्हणजे प्राइस स्टेबलायझेशन फंड, त्याचा शब्द तुम्ही घेतला नाही. आता उदाहरण सांगतो, ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं, सोयाबीनला आम्ही सहा हजार रुपये देऊ, आता सोयाबीन अठ्ठावीसशे रुपयाला चाललं आहे. तिथं बारा हजार कोटीचं फक्त सोयाबीनमध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालंय, कपाशीमध्ये तिथं नऊ हजार कोटीचं झालंय.
कांद्याच्या बाबतीत पाच हजार कोटीचं झालंय. एवढं नुकसान झाल्यानंतर हे कसे देणार आहे बँकेला सगळं लोन परतफेड कसे करणार आहेत? त्यामुळे कर्जमाफी होणं महत्वाचं होतं. आता मा-, माता भगिनींचं एकवीसशे रुपये सांगितलं. आमच्या बेरोजगार युवांसाठी सुद्धा तुम्ही विविध शब्द दिले होते, त्याच्या बाबतीत तुम्ही कमी पडला.
दिले ना कौशल्य विकासासाठी पैसे दिले एकशे साठ कोटी.
अरे किती रुपये दिले तुम्ही? एकशे साठ कोटीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एखाद्याला भजे तळण्यासाठी तुम्ही जर भांडी द्यायला गेला ती हजार लोकांना सुद्धा भांडी पुरणार नाही अशी आजची परिस्थिती एकशे साठ कोटी. त्यात होत नसतं, त्याला किती धोरण लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं. हे काय म्हणतात एफ डी I आले, एफ डी I आले, खूप मोठं झालं. आता एफ डी आयचं एक तुम्हाला गंमत सांगतो. समजा आता बजाज ची बजाजचं मेन ऑफिस कुठे आहे तर मंत्रालयाच्या जवळ आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये एफ डी I आला दहा हजार कोटी असं आपण घटकाभर धरू. आता बजाजचे तीन फॅक्टरी आहेत, समजा एक महाराष्ट्रामध्ये, एक गुजरातमध्ये आणि समजा एक उत्तर प्रदेशमध्ये. आता दहा हजार कोटीमध्ये पाचशे कोटी आपल्या महाराष्ट्रातल्या फॅक्टरीला वापरले आणि साडेनऊ हजार कोटी हे युपी आणि गुजरातच्या फॅक्टरीला वापरले. आता बोलताना भाषण आपल्याला काय भारी वाटलं, दहा हजार कोटी एफ डी I आला. अरे पण एफ डी आयला फायदा काय झाला महाराष्ट्राला? त्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट बोलायची जरूरत आहे. किती ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट झाली, किती नोकऱ्या मिळाल्या, ह्याच्यावर आज चर्चा करण्याची जरूरत आहे. हास्यास्पद होता तिथं भाषण करत असताना आम्ही मुद्दा तिथून मांडत होतो की प्रधानमंत्री ॲडवायझरी काउन्सिल जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे ती खुंटली आहे. पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जो इन्कम असतो, जसं तुमचा आहे, समजा भजीवाल्याचा आहे, शेतकऱ्याचा आहे, माझा आहे, कष्टकऱ्याचा आहे, याचा ओव्हरऑल इन्कम महाराष्ट्राचा घेतला तर तो आता कमी घसरत चाललेला आहे. एक्सपोर्टच्या बाबतीत महाराष्ट्र कमी पडतो, गुजरात पुढे चाललंय. हे मी नाही, प्रधानमंत्री म्हणजे मोदी साहेबांचं जे ॲडवायझरी काउन्सिल आहे त्यांनी सांगितलेलं आहे. हा मुद्दा जेव्हा आम्ही मांडलो तेव्हा फडणवीस साहेब म्हणले असं काय नसतं. म्हणजे जिथं कुठे तुम्ही अडचणीत येणार आहे हे मुद्दे आम्ही पूर्वा पुराव्यासकट मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता की हे असं काय होत नसतं. आता त्या नंबर प्लेटचा मुद्दा मी मांडला, साडेपाचशे कोटी, मी आधीपासून साडेपाचशे कोटी म्हणत होतो, तेव्हा हे म्हणत नाही सगळ्यात कमी चारशे काहीतरी, नंतर त्यांनी मान्य केलं साडेपाचशे कोटी आहे. पण तिथं बोलत असताना गुजरातचा मात्र पेपर त्यांनी घरी विसरला, नाही तर अधिकाऱ्यांनी दिलाच नाही. एकशे साठ रुपये तिथं नंबर प्लेटला, इथं साडेपाचशे रुपये पर नंबर प्लेट, म्हणजे अठराशे कोटी अतिरिक्त. खोटं बोललेत, त्यांना खोटली माहिती दिली गेली. एकशे साठ रुपये गुजरातला नंबर प्लेटला जे लावणं जाणार आहे त्यात फिटमेंट चार्जेस आहेत, त्यात टॅक्सेस आहेत, सगळे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फिटमेंट चार्जेस सगळे घेऊन आपण साडेपाचशे कोटी साडेपाचशे रुपयाला जातो. गुजरातची कंपनी तिकडे वेगळा भाव देते, म्हणजे गुजरात कंपनी गुजरातच्या लोकांना एकशे साठ आणि महाराष्ट्रामध्ये गुजरातची कंपनी पाचशे पन्नास. हा फरक तुम्हाला कशाला पाहिजे? हे सांगण्याचं कारण असं की तिथून गरिबाच्या खिशातून अठराशे अतिरिक्त कोटी रुपये फक्त मोटरसायकलवर तुम्ही तिथं काढत आहात. आता इथं यांनी स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत काय केलं, पाचशेची हजार केली, परत काय काय ठिकाणी पाचशे केली, त्याच्या आधी तुम्ही जमिनीवरचं जे होतं तेव्हा पाचशे केली होती. आता ह्याच्यामध्ये त्यांनी जे लाईट मोटर व्हेकल म्हणजे काय, रिक्षा, रिक्षावर ह्यांनी टॅक्स वाढवला, साडेसहाशे कोटी तिथून तुम्ही काढणार आहात. आता साडेसहाशे कोटी कशावरनं काढणार आहात? जिथं कोणाला शिकून काम मिळत नाही ते बिचारे गाडी घेते, रिक्षा चालवते, त्याच्यावर तुम्ही अतिरिक्त टॅक्स, म्हणजे गरिबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा यांना डेफिशिट, जर फिस्कल डेफिशिट आणि बजेटरी डेफिशिट बघितलं तर पहिल्यांदा असं होत असेल की ते एक्सेप्ट करतात की पंचेचाळीस हजार कोटीचं डेफिशिट, त्यात आम्ही हे आता सरकार हे वर्ष सुरू करत आहोत. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही जे काय बजेट केलं त्यातला बेचाळीस टक्के म्हणजे शंभर रुपयाचं बजेट असेल तर बेचाळीस रुपये खर्च केले, अठ्ठावन्न खर्च केलेच नाही. त्यामुळे अनेक लोकांना अडचणी आल्या आणि आता बजेट जात असताना तुम्ही एक्सेप्ट करता की पंचेचाळीस हजार कोटीचा आम्हाला डेफि बजेटरी डेफिशिट आहे. म्हणजे जेव्हा वर्षानंतर आपण बसू तेव्हा काय होणार आहे या राज्याचं, या सरकारच्या मार्गदर्शनाखाली काय सांगता येणार नाही. एम एस I D C जिथं भ्रष्टाचार झाला त्याला तुम्ही फंड देता, M S R D C जिथं भ्रष्टाचार झाला तिथं तुम्ही फंड देता, आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार झाला त्याबद्दल तुम्ही काही करत नाही. असं साठ हजार कोटी रुपये फक्त तुम्ही काढले, त्याचे पुरावे आम्ही दिले, त्या बाबतीत तुम्ही काय करत नाही. आमचं म्हणणं काय, ठीक आहे अडचण आहे आम्ही मान्य करतो, पण जिथं भ्रष्टाचार झाला, जिथं चुकीच्या गोष्टी झाल्या तिथं तुम्ही मात्र कुठेही काही कमतरता करत नाही. पण जिथं माणसं जगण्याला अडचण होऊ शकते, आता शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव सहा हजार तुम्ही देणार होता, अठ्ठावीसशे, कसं जगायचं शेतकऱ्याला? मग आज शेतकऱ्याला जर बँकेचं लोन परत फेड करता येत नसेल, इंटरेस्ट परत देता येत नसेल, मग शेतकऱ्याला मरायचं का? का वर्षासाठी थांबायचं, थांब रे बाबा आमचं आता सरकार बजेट काहीतरी नवीन आणेल. मग आज हे लोकांचं जगणं अवघड झालंय, नोकऱ्या तिथं मिळणार, तिथं तुम्ही कुठेतरी बेरोजगार भत्ता देणार असं भाषणात तिथं सांगितलं होतं, त्या बाबतीत तुम्ही काय बोलत नाही. आणि हे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला का द्यायला लागले माहितीये का? कारण का दुसऱ्या बाजूला नोकऱ्या नाहीत, दुसऱ्या बाजूला शेताला शेती शेतीमालाला भाव नाहीत, तिथं खर्च वाढलेले आहेत, घरातले खर्च वाढले, शेतीतले वाढलेले आहेत, आणि इथं मात्र तुम्ही काय करत नाही, लोकांना वाऱ्यावर सोडले, अशी आजची परिस्थिती आहे.